आता एक धक्कादायक बातमी समोर येते. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून अत्याचाराची धमकी देण्यात आली. उसने पैसे परत न केल्यानं हा धमकी दिल्याचा प्रकार घडलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमधील ही धक्कादायक घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, उसने पैसे परत न दिल्यानं या मुलीला अत्याचाराची धमकी देण्यात आलेली आहे, अपहरण करण्यात आलं, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, हा प्रकरण जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी या परिसरातील आहे. मुकुंदवाडी येथील एक किराणा व्यावसायिक जो आहे त्यांनी खाजगी इसमांकडून 10 ते 15 लाख रुपये जे आहे ते उसने घेतल्याची माहिती मिळत आहे. मात्र ते उसने पैसे वेळेत परत न दिल्यामुळं सदरील जो इसम जो आहे पैसे उसने देणारा त्याने आपल्या मित्राच्या मदतीने थेट त्या कुटुंबाचं अपहरण केलं होतं आणि त्या अपहरणामध्ये त्याच्या मुलीला देखील त्यामध्ये उचललं होतं. मात्र मुलीनं जे आहे ती तिची स्वतः सुटका केली आणि त्यानंतर एका मंदिरात जाऊन बसली. त्यानंतर एका सामाजिक कार्यकर्त्याला हे संपूर्ण प्रकरण कळल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. मागील काही दिवसापासून पाहिलं गेलं तर जे पैसे उसने घेतलेले कुटुंब जे आहे ते कुटुंब आता वाळूज या भागामध्ये राहत आहे आणि सदरील इस्माचे 15 लाख रुपये परत न दिल्यामुळे तर इस्माने जे आहे ते संपूर्ण कुटुंबाचंच अपहरण केलं होतं. त्यानंतर एका निर्जनस्थळी नेऊन त्या कुटुंबाला मारहाण देखील केल्याची माहिती जी आहे ती देखील त्या फिर्यादीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता संपूर्ण 5 आरोपींना जे आहे 7 जणांना वाळूज पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर चौकशी करून 2 महिलांना जे आहे ते नोटीसवरती सोडण्यात आलं. तर सदरील 5 इसम जे आहे अपहरण करते त्यांना आता 2 दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली, कारण सदरी कुटुंबाला जे आहे ते मारहाण करण्यात आलं होतं आणि त्यांच्या चिमुकल्याला जे आहे ते देखील मारहाण करण्यात आली आणि एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करू असं देखील धमकी जी आहे ते तिच्या वडिलांना देण्यात आली होती. अंकिता.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.